या सामाजिक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आज आपण इथे पाहत आहात महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये नाना तऱ्हेचे डॉक्टर आलेले आहेत, अनेक उपचाराच्या मशीनी ते अवल अवगत केलेल्या आहेत. हनुमाननगरच्या जनतेला काही झालं तर ओ पी डीसाठी कांदिवली वेस्टला जावं लागतं आंबेडकर हॉस्पिटलमध्ये, पण त्या सर्व सुविधा हनुमाननगरवासियांसाठी हनुमाननगरचा ध्यास विकास हाच आमचा ध्यास या ग्रुपच्या माध्यमातून हनुमाननगर येथील शंकर मंदिर या ठिकाणी या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर या कॅम्पमध्ये डोळ्यांची तपासणी होत आहे, मशनीद्वारेही तपासणी होत आहे. ज्यांना कुणाला नंबर आढळेल त्यांना मोफत चष्मा वाटप देखील होत आहे. हनुमाननगरच्या जनतेसाठी हा एक खूप मोठा उपक्रम आहे, कारण की पहिल्यांदाच व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक क्रांती या ठिकाणी घडत आहे. आपण आतापर्यंत पाहिलं असेल व्हॉट्सअपच्या ग्रुपचा अनेक युवक हे गैरवापर करतात किंवा एक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करण्यासाठी करतात, पण व्हॉट्सअपच्या माध्यमातून विकास होऊ शकतो याचं एक सुंदर उदाहरण हनुमाननगरचा विकास हाच आमचा ध्यास या व्हॉट्सअप ग्रुपने या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ग्रुपचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की एखादी समस्या या ग्रुपमध्ये जर कुणी टाकली, आमच्या इथे नाला जाम झाला आहे, गटर जाम झालं आहे, लादी निघाली आहे, ब्लॉक नि ब्लॉकेज निघाले रस्त्याचे, शिवरेज लाईनचा प्रॉब्लेम आहे, असं काही असलं तर प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी जाऊन धावून जातो.
समस्या आली तर लगेच सॉल्व.
आणि आणखीन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ग्रुपमध्ये प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी आहेत, प्रत्येक पक्षाचे नेतृत्व या ग्रुपला लाभलेलं आहे. तरी पण ज्या वेळेस ते या ग्रुपमध्ये काम करतात त्यावेळेस ते फक्त आणि फक्त हनुमाननगरचा नागरिक म्हणूनच काम करतात, हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. कारण आता जर तुम्ही पाहत असाल तर माझ्या उजव्या हाताला शिंदे गटातून दीपालीताई माटे या ठिकाणी उपस्थित आहेत, माझ्या डाव्या हाताला उबाठामधनं प्राजक्ता वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. मग सांगण्याचा अर्थ कसा की पक्ष जरी भिन्न भिन्न असले तरी सामाजिक वारसा हा सगळ्यांचा एकसारखा आहे. हा सामाजिक एकोपा येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पण आपल्याला पाहायला भेटेल. कारण कसं आहे, विजेते ते सर्वच आहेत जे या ठिकाणी उभे आहेत. कारण बोलतात ना की जो शर्यतीत भाग घेतो तो त्याआधीच विन झालेला असतो. त्याच्यामुळे मी या दोन्ही कॅन्डिडेटला सुद्धा मन मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात हनुमाननगरमध्ये आता तर या कॅम्पनंतर इलेक्शन लगेच लागत आहेत, पण येणाऱ्या काळात तुमच्या माध्यमातून सुद्धा असे अनेक उपक्रम व्हावेत. आणि खूप अभिमानाने सांगतो की भरतदादा पाटील यांनी जो हा ग्रुप चालू केला त्या ग्रुपचा सार्थक झालं आणि फक्त सुरुवात आहे. आणखीन खूप काही असे सामाजिक उपक्रम या ग्रुपच्या माध्यमातून होईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
तुमचं नाव
मी प्राजक्ता प्रशांत कोकणे, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून इथे आलेली आहे. हनुमान नगरचा विकास हाच आमचा ध्यास या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून हा उपक्रम खूप छान प्रकारे राबवण्यात आलेला आहे. इथे पहिल्यांदाच कधी न पाहायला मिळालं ई सी जी मशीन आणि एक्सरे मशीन उपलब्ध आहे. ही कधीच नव्हती, आज पहिल्यांदा उपलब्ध आहे आणि हा उप उपक्रम खूप छान प्रकारे राबवण्यात आलेला आहे आणि सर्व लो व्यवस्थित चाललेला आहे.
तुम्हाला कसं वाटलं हे बघितलं तुम्ही?
आम्हाला खूप चांगलं वाटलं, व्यवस्थित वाटलं आणि लोकांचा प्रतिसाद पण खूप चांगला आहे.